Welcome to Payal's amazing vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रोज रोज तोच गाजरचा हलवा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आजचा हलवा भरपूर विटॅमिन युक्त वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
गाजर आपण सोलून घेऊया मस्तपैकी. हे बघा किती छान गाजर सोलून झालेला आहे. आता हा आपण गाजर किसून घेणार आहोत. अशी जाड बाजू असते ना, त्या बाजूने किसायचा. मी अगोदरच गाजर किसून घेतलेला आहे. हे असं संपूर्ण किसून घ्यायचं. हे बघा असे मस्त मोठे मोठे गाजराचा किस होतो ना, म्हणून किसून घ्यायचं. गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्यात 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. तूप गरम झालं की 1 चमचा आपण खसखस टाकणार आहोत. खसखस टाकणं ऑप्शनल आहे, मी नेहमी टाकते. अगदी पारंपरिक रीतीने मी हा गाजराचा हलवा करत आहे म्हणून मी खसखस टाकलेली आहे. खसखस अशी तडतड वाजायला लागली की त्यावर आपण किसलेला गाजर टाकायचा. मी इथे 1 किलो गाजर घेतलेले, त्याचा किस करून घेतलेला आहे. आणि गाजराला व्यवस्थित असं आपण तुपावर परतून घ्यायचं. अधूनमधून असं आपण गाजराच्या किसाला हलवत राहायचं. हा जो आपण किस करून घेतलेला आहे ह्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं. एक 5-10 मिनटं लागतात ह्याचं पाणी सुकायला. गॅस अगदी मोठा करून जरी केलं तरी काही हरकत नाही. 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. हे टाकून चांगलं त्याला आपण हलवून घेणार आहोत. आता गाजर शिजेपर्यंत आपण असंच सतत ढवळत राहायचं, अधूनमधून अधूनमधून त्याला ढवळत राहायचं. हे बघा कसं मस्त शिजायला लागलेलं आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि 5 मिनटं व्यवस्थित गाजराला शिजू देऊया. असं अधूनमधून झाकण काढून हलवत राहायचं. पाणी सुकत आलेलं आहे. आपण जे साखर दूध वगैरे घातलेलं ते दुधाचं पाणी सुकत आलेलं आहे. आता मी इथे ना अर्धी वाटी दुधावरची साय, तुमच्या जो खवा असला तर खवा टाका, नाही तर मग दुधावरची साय टाकली तरीसुद्धा चालते. इथे मी काही काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. तुमच्याजवळ जो कोणता ड्रायफ्रूट्स असेल तो टाका.
आणि पुन्हा एकदा झाकण लावून मस्तपैकी ह्याला शिजू देऊया. हे बघा, असा पूर्ण हलवा गाजराचा आपण असा बघायचा, असं दाबून बघायचं. अगदी मधासारखं ज्यावेळेस त्यात पाणी राहतं ना, अगदी मधासारखं दिसते बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते. असं झालं म्हणजे समजायचं की आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, मी ना इथे थोडेसे मगज बी घेतलेले आहेत आणि थोडेसे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. हे अगदी तुम्हाला हवं असलं तर टाका, नाही टाकलं तरी सुद्धा काही हरकत नाही. हे मला आवडतं, दिसायला छान दिसतं म्हणून मी टाकत आहे.
मगजबीमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन असतं म्हणून मम्मीने टाकलेलं आहे.
बघा, टाकताच किती छान लाल, हिरवं, सफेद असा रंग छान दिसतो ना, म्हणून मी ते टाकते. आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता मी ह्याला काढून घेते आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवते.
अशा प्रकारे मम्मीचा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.